प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
दुकानाच्या बाहेर गुळाची भेली होती. एक गिऱ्हाईक आलं, वाणी बाबा मला 2 किलो गुळ मोजून द्या. दुकानात हाताखाली एक मुलगा होता, त्याने सांगितले, ए बाळ्या यांना 2 किलो गुळ मोजून दे. तो बाहेर आला, त्या गुळाला त्या ठिकाणी असे लोंढा चालला होता उन्हाने पगळून. एवढे मुंगळे लागले, एवढे मुंगळे लागले. तो म्हणला, मालक याला लय मुंगळे लागले. ते म्हणले, मग उचलून फेकी बाजूला. सुंदर महाराज मुंगळे काढून बाजूला टाकू लागला. मुंगळा कसा निघला हो? सांगा ना महाराज. तुम्ही थोडं थोडं गुरुजींचं चिंतन ऐकलेलं आहे विनायक महाराजांच्या माध्यमातून. मुंगळा कसा निघाला? आ काय तुटलं मुंगळ्याचं? हा, जीवाचे टायर गोटा होतात, गोटा. हा, रिमोंट करून वापरतात, एवढी विषयासक्ती.
विसे ओढी भुलले जीव, आता याची कोण करील किव, उपज नारायणी भाव, पाहुनी ठाव नर देह.
महाराज म्हणतात हे जीव एवढे संसारामध्ये एवढे विषयामध्ये गुंतले, जसा तो मुंगळा भेलीला चिटकला त्याला काढण्याचा प्रयत्न केला. कोणी? दुकानाच्या मालकाने काढण्याचा प्रयत्न केला. या चिटकलेल्या मुंगळ्याला काढण्यासाठी रात्रंदिवस आमची संत मंडळी प्रयत्न करतात. उठ बा होय जागा, पहा वासुदेवाला, तो दिन उगवला दान आपुले गाला. पण हा जीव म्हणतो, महाराज लय दमलो, झोपू द्या. हा, तुम्हाला तेवढाच उद्योग आहे म्हणले काटे महाराज. उठले का काकडा, उठले का दिंडी, आम्हाला लय काम आहेत म्हणले, आम्ही लय दमलेलो आहेत. <laughs> महाराज म्हणतात खरंच ना तुम्ही दमलेले आहात. बहु झाली हळहळ. अरे अनंत जन्म जन्मांतरापासून कुत्र्याच्या, मांजराच्या, बैलाच्या जन्मापासून तुम्ही कष्ट करत आलात, संसार करत आलात. आता मात्र साधू संत म्हणतात उठा उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा जन्माचा धनदारा पुत्र जन सोयरे पेशिना.
सर्व मिथ्या हे जाणो नाम शरणारी देवाचे. आमचे साधू संत म्हणतात, बाबा या पंचविषयाच्या गुळाच्या भेलीला चिटकून बसू नको. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पंचविषयाची जी गुळाची भेली आहे ना, या गुळाच्या भेलीला चिटकू नको. आज गोड वाटतंय. गुरुजी म्हणायचे आधी लग्न करताना लय गुबू गुबू वाजतंय. कसं वाजत? हा, कसं वाजत? हा, गुबू गुबू. पण जेव्हा 4-5 मुलं होतात, जुनं त्या ठिकाणी गाणं होतं बघा रेडिओला, 1:40ला गाणे लागायचे सुंदर महाराज. मी लहान होते, मला पहिल्यापासून गाणे ऐकायचे अण्णा खूप आवड. मग आम्ही शेतात सोंगणी करायला, कापणी करायला गेलो की छोटासा रेडिओ बरोबर घेऊन जायचो गुरुजी. आणि त्या रेडिओमध्ये गाणं लागायचं, नवी नवी नवरी तवा शबरीवाणी लाजन म्हातारपण झाला आता कोंबडीवाणी.
जागा
गुरुजी म्हणायचे संसाराचा प्रारंभ, संसाराची सुरुवात काय आहे? सुख आहे. पण परिणाम काय आहे? दुःख आहे. परमार्थाची सुरुवात दुःखाची आहे आणि शेवट शेवट तो भला माझा बहु गोड झाला.
माझा
अरे संसार आधी गोड लागतो आणि नंतर तो संसार तुम्हाला अधोगतीला घेऊन जातो.
गो
म्हणजे परिणाम दुःखाचेच भोगावे लागतात. आणि परमार्थामध्ये तुका म्हणे आम्ही क्षणभरी आम्ही सोसिले वाईट आणि भोगिले आवीट निज सुख.
वाई
तुकाराम महाराज म्हणतात क्षणभर वाईट भोगलं म्हणजे एका मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आम्ही वाईट भोगलं म्हणजे काय भोगलं? रात्रंदिना युद्धाचा प्रसंग, आंतरबाह्य मन आणि जग हे नरदेहामध्ये आल्यानंतर आम्ही रात्रंदिवस युद्ध केलं, आमच्या मनाशी केलं, समाजाशी केलं, आमच्या इंद्रियाशी आम्ही युद्ध केलं. क्षणभरी आम्ही मनुष्य देहाला ते क्षणभर समजतात, पण परिणाम अंती काय झालं?
सोशी
भोगिले आवीट निज सुख, निज सुख प्राप्त झालं. आणि महाराज म्हणतात या निज सुखाला प्राप्त होण्यासाठी आता तुम्हाला गोल्डन चान्स मिळालेला आहे, तो म्हणजे नर शरीर मिळालेलं आहे. आणि माझ्या जनाबाई महाराज सांगतात, आमच्या आई साहेब सांगतात की राजांनो, आता तुझ्या परमभाग्याने तुझ्या पाप पुण्य समान समेत ऐच पावे कर्मभूमी, पाप पुण्याची समानता झाली आणि मग तुला ही कर्मभूमी, हे नर शरीर, हे मानव शरीर आणि तुला मृत्यू लोकामध्ये येण्याचं परमभाग्य प्राप्त झालं. आता तू माणूस म्हणून जन्माला आला, आता तू काय कर? तर जनाबाई सांगतात, बाबा जन्मा येऊन या देख, देख म्हणजे विचार कर राजा.
हे काय तुझ्या बापाने स्टाम्प पेपर करून दिला नाही तुला? आ? हे कधी संपेल सांगताच येत नाही. मासी पाख पाखड पाहे तव हे सरे, देहा पाण्याचा बुडबुडा आहे महाराज. आयुष्य आपल्याला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला माहिती नाहीये की मी एवढे दिवस जगणारच आहे. मरण क्षण भंगुर नाही भरवसा भारे सावध तोडा माया आशा काही नचले मग गळा पडेल फाशा पुढे हुशार थोर आहे ओळसागा. म्हणून काय करा, राम राम स्मराधी सांडावा उगिया उपाधी. अरे बाबा, याचा क्षणाचाही भरवसा नाही, हे कधी जाईल सांगता येत नाही. सज धज कर जिस दिन मौत की, सज धज कर जिस दिन मौत की, शहजादी आएगी, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
ना सोना कमाएगा ना चांदी आएगी, ना सोना कमाएगा ना चांदी आएगी, अरे ना सोना कमाएगा ना चांदी आएगी.
सज ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. सज धज कर जिस दिन मौत की, सज धज कर जिस दिन मौत की, शहजादी आएगी, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. महाराज सांगतात, एक दिवस, एक दिवस एक शहजादी येईल, तिचं नाव आहे मौत. ती सजून धजून येईल महाराज. तुमच्या अंगावर 3.5 हाताचा कफन टाकला जाईल, पांढरा शुभ्र कपडा, ज्याला कधी कोणी शिवून अंगात घालीत नाही असा कपडा. तू केवढीही मोठी माडी बांधून ठेव, पण तुला अंगणात आंघोळ घातल्या जाईल उघड्यावर, 4 चादरी लावून. कोणी न कधी घालणारा कपडा 12 रुपये मीटरचा कपडा तुझ्या अंगावर टाकला जाईल. सज धज कर जिस दिन मौत की, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी.
ना तुला सोनं काम येईल, ना तुला चांदी काम येईल. तुला जाळून आल्यानंतर तुझ्या पोरांच्या मध्ये लेकीच्या मध्ये भांडणं लागतील. माय मेली की माईची पोत घेण्यासाठी झुंबड पडते, 2-4 बहिणी असाव्यात. हा, आता त्या माय मेल्याचं दुःख वेगळंच राहतं, पण माईचं त्या ठिकाणी माईनं काही 4-5 पदरं सोन्याचे करून नाही ठेवले याचं फार मोठं दुःख असतं. म्हणून माईला आपल्या पोरीच्या मनात कायमचं राहायचं असेल तर थोडंफार सोनं करून ठेवा, आहे की नाही? महाराज म्हणतात ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, सज धज कर जिस दिन मौत की. महाराज म्हणतात दो गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा, जाएगा जब यहाँ से कुछ भी न साथ होगा, दो गज कफन का टुकड़ा तेरा लिबास होगा, जाएगा जब यहाँ से. तू खूप कमवून ठेवला, पण जेव्हा इथून जाशील ना महाराज, जाएगा जब यहाँ से कुछ भी न साथ होगा. जेव्हा तुला माडावर टाकतात ना तेव्हा शिळी भाकरी शोधायला सून दुसऱ्याच्या घरात जाते. आहे का तुमच्या टोपल्यात भाकर? रात्री आम्ही खिचडीच केली होती आणि बा रात्रीच मेला. जाएगा जब यहाँ से कुछ भी न साथ होगा, दो गज कफन का तुकडा तेरा लिबास होगा, दो गज कफन का तुकडा तेरा लिबास होगा. म्हणून जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत चांगली साडी घालून घ्या, तोपर्यंत भारीतला शर्ट घालून घ्या, तोपर्यंत कडक टोपी घालून घ्या सुंदर महाराज, तोपर्यंत चांगला मोबाईल वापरून घ्या.
ओके.
शेवटी काय आहे? दो गज कफन का तुकडा तेरा लिबास होगा. कांगणे महाराज, जेव्हा आपण जन्माला आलो तेव्हा आपलं काय गुंडाळ होतं?
लंगोटी लंगोटी.
तुमच्या आईनं शर्ट शिवून ठेवला होता, मग काय गुंडाळ होतं? आ, तुम्हाला काय माहित काय गुंडाळ? मी सांगू का काय गुंडाळ होतं? त्याला बाळांत म्हणतात. हा, जन्माला आलं तेव्हा आईनं गुंडाळलं त्या कपड्याला बाळांत म्हणतात आणि मेल्यानंतर चार चौघा गुंडाळतात त्याला कफन म्हणतात. आलं तेव्हा पण आपल्या हातात नाही काय घालायचं, मेलं तेव्हा आपल्या हातात नाही काय घालायचं. हातात वर्तमान काळामध्ये.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.